भारतीय सुवर्णकार समाजाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष संतोष शेठ वर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली राहाता शहरात श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त सकाळी नऊ वाजता प्रतिमेचे पूजन झाले. तसेच श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या प्रतिमेचे कार्यस्थळापासून गळवंती मार्गाने भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीचे स्वागत माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ यांनी केले. या मिरवणुकीमध्ये महिलांचा मोठा प्रतिसाद दिसून आला. महिलांनी मिरवणुकीमध्ये डोक्यावरती तुळस घातल्या होत्या. तसेच फुगडी खेळत या पुण्यतिथी सोहळ्याचा आनंद लुटला. गळवंती मार्गाने मिरवणूक संपन्न होताच हरिभक्त पारायण साई कथाकार अरुण महाराज रोहम यांचे सुश्राव्य संगीत प्रवचन संपन्न झाले. या पुण्यतिथीनिमित्त भारतीय सुवर्णकार समाजाचे जिल्हा अध्यक्ष प्रशांत मुंडलिक, जिल्हा उपाध्यक्ष साजन नागरे, सराफ असोसिएशनचे तालुका अध्यक्ष धनंजय भडकवाडे, शहर अध्यक्ष राजेंद्र बागुल, प्रसिद्ध श्री माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र पठारे, माजी नगरसेवक सागर लोटे, शिर्डी सराफ असोसिएशनचे शहर अध्यक्ष सागर मुंडलिक, सुनील कुलते, रमेश बोराडे, अशोक बोराडे, सुधीर मुंडलिक, पंकज पिपाडा, अमोल चिंतामणी, मयूर उदावंत, संतोष पिपाडा, विनायक कपिले, सोमनाथ मैड, रामनाथ मैड, बाळासाहेब बोराडे, दत्ता बोराडे, दत्ता नागरे, गणेश बोराडे, एम जी नागरे, संतोष चिंतामणी, सागर विस्पुते, गौरव पिपाडा, हेमंत दंदगावाळ आदी सुवर्णकार समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रसंगी या पुण्यतिथी सोहळ्याचा महाप्रसाद नारायणराव सोनगिरे, संतोष सोनगिरे, विनायक सोनगिरे यांच्या वतीने देण्यात आला.
श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांची सातशे एकोणचाळीस एकोणचाळीसावी पुण्यतिथी आज राहाता शहरामध्ये अतिशय उत्साहात आणि मोठ्या जोम लोकसंख्येने इथं उप चांगली झालेली आहे. त्याचबरोबर आजचा प्रवचनाचा कार्यक्रम हा अरुणजी महाराज रोहम साई कथाकार यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने अतिशय गोड मधुर वाणीमध्ये हे प्रवचन आम्हाला सांगितले आणि सर्वजण त्या प्रवचनाने धन्य झालेले आहेत. त्याचबरोबर आज संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या वेशभूषेमध्ये श्री बाबासाहेब निदार हे आमच्या शेजारी माझ्या शेजारी उभे आहेत. त्यांचं साक्षात नरहरी महाराजांचा नरहरी महाराज म्हणून आम्हाला दर्शनास ते प्राप्त झालेले आहेत. त्याचबरोबर आपल्या पंचक्रोशीमध्ये सर्व समाज बांधव, त्याचबरोबर इतर शैक्षणिक असतील, त्यानंतर आमचे मित्रमंडळी असतील, पंचक्रोशीतील सर्व भक्तजन असतील, ते सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दिलेली आहे. आणि आजचा अन्नप्रसादाचा कार्यक्रम हा नारायणराव सोनगिरे यांनी दिला. त्याचबरोबर पुढचा पण महाप्रसादाचा कार्यक्रम हा राजेंद्र बोराडे यांनी घेतलेला आहे. आज सर्व बांधव, सर्व आलेले सर्व उपस्थित आमचे मित्रमंडळी, त्यानंतर सर्व समाज बांधव यांचे सुवर्णकार समाज राहता सुवर्णकार समाजातर्फे मी अध्यक्ष या त्यांनी सर्वांचे आभार मानतो व धन्य धन्यवाद मानतो.
श्री संत नरहरी महाराजांची सातशे एकोणचाळीस पुण्यतिथी साजरी झाली आहे आणि या निमित्ताने मोठा भाविक उपस्थित होते आणि त्यांचा जेवणाचा कार्यक्रम जोरात झाला आहे. अन्नाचा अशी प्रगती होते.
जय नरहरी.
अ, राहाता शहरात अ, सुवर्णकार समाजातर्फे जे अ, संत शिरोमणी अ, नरहरी महाराज यांची पुण्यतिथी सातशे एकोणचाळीसावी आम्ही साजरी करत आहोत आणि या साजरी करण्यात सर्व समाज बांधवां एकत्रित येत, सर्व संघटित होत त्यांनी अ, संत श्री सनो अ, शिरोमणी नरहरी महाराज यांनी पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करत, मोठ्या अ, मिरवणूक अ, करत या राहाता शहरात या म, नरहरी महाराज हे दैवत आहे. या दैवताच्या अ, पाठीशी राहून आपण जे अ, सुवर्णकार समाज अ, आपण जो व्यवसाय करतो हे नरहरी महाराजांच्या कृपे आशीर्वादामुळे करतो आहे आणि या आशीर्वादामुळे आपल्याला जे अ, संघटित झालेलं आहे ते नरहरी महाराजांचा आशीर्वाद असल्यामुळं आपण हे केलेलं आहे. त्यांची पुण्यतिथी आपण साजरी करत आहोत. तरी मी नरहरी महाराजांच्या सातशे एकोणचाळीस पुण्यतिथीला मी सर्वांना मी अ, नम्र अभिवादन करतो.
अ, जय नरहरी. अ, आज अ, आपल्या समाजाची जे अ, सातशे एकोणचाळीस पुण्यतिथी निमित्त अ, त्या अ, साजरी होत आहे, त्या निमित्ताने आज अ, राहाता शहरातून जी अ, भव्य अशी मिरवणूक निघलेली आहे, अ, त्या मिरवणुकीदरम्यान अ, जे समाजाचे अ, म- कार्यकर्ते असतील, जे समाजाचे अ, अ, जे अ, हे असतील, बंधू भगिनी असतील, सर्वात अ, चांगलं लक्षणीय उपस्थिती होती त्यांची आणि म त्यामध्ये महिलांनी चांगला सहभाग दाखवलेला आहे. तर इथं आल्यानंतर इथं अ, जे बघितलं, जे समाजाचे जे लोक एकत्रितपणा आहे, जो ए- अ, एकीची सद्भावना आहे, ती या निमित्ताने आज इथं बघायला मिळालेली आहे की जी भरपूर व्यवस्थित आणि अ, पद्धतीचे नियोजन अ, जे समाजाचे अ, अ, लोकांनी केलेले, आम्ही केलेले, ते व्यवस्थित पार पडलेलं आहे.
न्यूज सेव्हन्टीनसाठी अजय जाधव, राहाता.